नमस्कार पब्लिक, चला सभेला एकनाथ शिंदे साहेबांची पोल क्लब मैदानमध्ये. चला जाऊ आता. आपला मित्र येतोय संदीप पगार, यांच्यासोबत यांच्या गाडीवर बसून जाऊ. मग तुम्ही बघा आमचे व्हिडिओ आणि लाईक.
काम जर कोणी केलं असेल तर ते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. आणि आज माझ्या नाशिककरांना मी काय शिवसेना सांगायला आलो नाही. महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागामध्ये पहिली नगरपालिका जर महाराष्ट्रात कुठे जिंकून आली असेल तर ती भगूर नावाची नगरपंचायत निवडून आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते नाशिककरांनी केलंय. ते आप्पांचंच गाव आहे, करंजकर आप्पांचं. आप्पा भी उधर चले गए थे. आप्पा, कसं वाटलं तुम्हाला तिकडे जाऊन? बरं होतं का? अरे, इकडेच बरोबर आहे. दाढीला दाढी लागली की काम भाडी होऊन जाते. सगळं दाढीवाल्यांचंच राज्य आहे. वरती मोदी साहेब दाढीवाले, इकडे शिंदे साहेब दाढीवाले, दादा भुसे दाढीवाले, गुलाबराव दाढीवाले आणि तुम्ही पण दाढीवाले. त्यामुळे या ठिकाणी सब दाढीवालों का राज आहे. लाडक्या बहिणींना पैसे दिल्यानंतर म्हणले पैसे संपणार. अरे, तुम्ही कशाला विचार करता हो छोटे हो? आजपर्यंत तुम्ही 5 पैसे कोणाला दिले नाही आणि आज शिंदे साहेबांनी ज्या योजना केल्या त्या
महाराज की जय. भवानी हर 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 हर, जय श्रीराम, जय जय श्रीराम. काळाराम मंदिरात जायचंय म्हणून अगोदर घोषणा दिलेली आहे. अरे, बस झालं बाबा.
जमलेल्या माझ्या तमाम लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, लाडके शेतकरी, लाडके युवा, लाडके ज्येष्ठ, लाडके, त्या ठिकाणी विश्वास बसणार नाही अशा प्रकारची शाळा तुमच्या दादा भुसेंनी केली आहे, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि दुसरा आमचा आमदार इकडे आहे, सुहास अण्णा कांदे. सुहास अण्णा बोले तो जायंट किलर आहे, विरोधकांचा सुपडा साफ करणार. कुठे आहे? सुहास कांदे करतात भल्या भल्यांचे वांदे. आणि सुहास अण्णांनी या निवडणुकीत देखील भल्या भल्यांचे वांदे करून दाखवले. मला वाटतं दोन आमदार आहे ना आपल्याकडे, सुहास अण्णा आणि दादा भुसे. आणि म्हणून सुहास अण्णा हा बाळासाहेबांचा कट्टर शिवसैनिक. कुणी अंगावर आलं की त्याला कसं शिंगावर घ्यायचं ते सुहास अण्णाला माहित आहे. असा पेलवान माणूस आहे. आणि म्हणून हे सगळे आपले व्यासपीठावर बसलेले सर्व पदाधिकारी, मी नावं घेत नाही, एवढं मोठं व्यासपीठ आहे, हे आपलं वैभव आहे. गुलाबराव तर आहे तोफखाना आपला. आणि एवढं मोठं व्यासपीठ बघा किती मोठं. दिघे साहेबांचा चेला कोण तर एकनाथ शिंदे. कसा आप्पा राहणार तिकडे? आप्पा आले आणि भगूरला पण पाणी पुरवठा योजना पण मंजूर केली आप्पाच्या मागणीवर. आज मी हेही सांगतो, इथं 1 लाखांच्या लीडने जिंकणारे दादा भुसे पण इथं आहे. नावामध्येच नाही तर ते कामातही दादा आहे. आणि आज मी, अरे तुम्ही ऐकलं तर मी बोलेन ना रे, आज मी त्यांची एक करामत बघितली. जिल्हा परिषद शाळा हिवाळा गाव, त्या गावा म्हणजे हिवाळा म्हणजे गावाचं नाव आहे, त्या गावात शाळेत गेलो, आदिवासी मुलं, आदिवासी शिक्षक, किशोर गावित नावाचा शिक्षक, अरे काय त्याची किमया आहे. अरे तिथली मुलं अगदी अगदी दुर्मिळ दुर्गम भागात, अगदी रिमोट एरियात त्या ठिकाणी ती शाळा पाहिली. मुलं एका दोन्ही हाताने लिहितात, एका हाताने मराठी लिहितात, दुसऱ्या हाताने इंग्लिश लिहितात एकदा.
एकाच वेळेला आणि त्याला 7,000 कोटीची मान्यता आपण दिली आहे. नाशिक जळगाव जिल्ह्याला सिंचनाचा मोठा त्याच्यामुळे फायदा झाला आहे. वाढवण ते नाशिक हाय स्पीड कनेक्टिव्हिटी आपण करतोय. नाशिक जिल्ह्याचा GDP 1,36,000 कोटीवरून पुढील 5 वर्षात 2,75,000 कोटीपर्यंत वाढवण्याचा आपला उद्दिष्ट आहे. आणि म्हणून या भागामध्ये जे काय आपले शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या मग द्राक्ष बागायतदार आहे, कांदा जे कोणी असतील त्यांना बिलकुल मदत करण्याचं काम सरकार करेल आणि सरकार त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील. कारण शेतकरी हा आपला अन्नदाता आहे, शेतकरी हा आपला मायबाप आहे. किती योजना शेतकऱ्यांना केल्या आपण, कधी झाल्या नव्हत्या एवढ्या योजना आपण केल्या. पण विरोधक म्हणतात काय दिलं, काय दिलं, काय दिलं. 45,000 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या 2.5 वर्षामध्ये आपण त्यांच्या योजनांवर खर्च केले. आणि म्हणून हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, हे शेतकऱ्यांचं सरकार आहे. आणि म्हणूनच या राज्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात आमदार निवडून आले. आणि म्हणून हीच परंपरा पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये आपल्याला कायम ठेवायची आहे, हे मी सांगायला आलो आहे आणि तुमचे धन्यवाद मानायला आलो आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनापासून मी शुभेच्छा देतो, मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत. कोणीही जागेवरनं उठू नका. आपल्याला पक्षप्रवेश घ्यायचे, सगळ्या पदाधिकाऱ्यांनी जागेवर बसून घ्या.